India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri hotel and resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani road, Satara.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव Aarya Aarya chandrakant hekade. आज मी तुम्हाला आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी केसरी व मराठा ही न्यूजपेपर सुरू केली. ए लोकांनी एकत्रित यावे म्हणून गणेश उत्सव, शिवजयंती उत्सव सुरू केले. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार अशी सिंहगर्जना करणारे अ- अशा नेतास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.